नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये विज्ञान दिन उत्साहात संपन्न. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी प्रास्ताविक विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका ए आर पाटील मॅडम यांनी केले. भारतरत्न सी व्ही रमन यांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयाचे मुख्याध्यापक ए सी सदावर्ते सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विद्यालयातील विज्ञान शिक्षक शिक्षिका यांचा पुष्पगुच्छ देऊन विज्ञान दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील सानिका भांगे, आकांक्षा साळुंके, तृप्ती पाटील या विद्यार्थिनींनी भाषणे केली. विद्यालयातील विज्ञान शिक्षिका you R Nangare madam यांनी विज्ञान दिनासंबंधी सविस्तर माहिती सांगितली. याप्रसंगी विद्यालयातील श्री बी एम नलवडे सर यांनी विद्यार्थ्यांना प्रत्येकाने संशोधक वृत्ती जागृत करून नवनवीन संशोधन करावे असे सांगितले. विद्यालयातील इयत्ता पाचवी ते अकरावी विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनातून विविध उपकरणे, साहित्य, वैज्ञानिक नवनिर्मिती केली. विज्ञान प्रदर्शनातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एच इंगवले सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन you R Nangare madam यांनी केले.
तेव्हा तिच्या गुणांमध्ये बदल होतो. त्यांनी केलेल्या नवनवीन शोधांमुळे आपल्या भारताला नवी दिशा मिळाली. धन्यवाद.
गोष्टीला का असा प्रश्न विचारला आणि त्याच्या उत्तरापर्यंत पोहोचलो, त्याची उकल झाली की विज्ञान निर्माण होतं. अगदी साधं बघूया, प्रत्येक गोष्टीमध्ये जी काही विज्ञानाची निर्मिती झाली ती या कापासूनच झालेली आहे. अगदी उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सांगता येईल, न्यूटननं शोध लावला, कोणता सांगा? माणसात वैज्ञानिक बुद्धी आहे. प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट.